हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्याकडे एक नवरीच्या ऑर्डर्स आहेत, म्हणजे पंधरा दिवसापासून तिने माझ्याकडे दिलेले आहे, पण मी ते जे काही रेग्युलरली ब्लाऊज होते ते तिचे स्टिच करून दिलेत. पण जे मेन ब्लाऊज आहे, साखरपुडा, हळदी हळदी आपली येल्लो कलरची साडी असते ती, परत वरात साडी, तर ह्या ही ब्लाऊज मी पाठीमागं ठेवलेली कारण की त्याला हँडवर्क म्हणजे ॲरीवर्क करायचं होतं. ॲरीवर्क करून आपल्याला ब्लाऊज स्टिच करून द्यायचं होतं. तर इथे मी तुम्हाला दाखवते काही तिच्या साड्यासुद्धा आणि ब्लाऊजसुद्धा. तर ही जी साडी आहे ती आहे वरात साडीचा ब्लाऊज. म्हणजे वरात साडी आपली मेन असते ना, ती काहीतरी जवळजवळ तिने आठ नऊ हजाराला काहीतरी घेतलेली आहे. तर ह्याला मोराची डिझाईन बघू शकता कशा पद्धतीची आहे. तर ही अशा पद्धतीची डिझाईन आहे, खूप सुंदर अशी दिसते. आणि ज्याचा जो गला आहे ना तो प्रिंटेड असतो, म्हणजे अशा पद्धतीचा वर्क, म्हणजे स्टोननी जे बारीक बारीक हे आपले मणी असतात किंवा आपले डायमंड असतात त्या पद्धतीचं थोडं वर्क केलेलं असतं. मण्यांचंसुद्धा असतं खायकीमध्ये, पण इथे स्टोन थोडासा केलेला आहे. तर इथे बघू शकता. पण ह्याच्यानुसार जर ब्लाऊज शिवला तर तिला नको आहे तसा, तर तिला हा वर्क हटवून तिच्या मनानुसार तिला वर्क करून पाहिजे. तर हा जो आहे ती आहे वरात साडीची. तर ह्याला ॲरीवर्कसुद्धा करायचं आहे आणि ब्लाऊज स्टिच करूनसुद्धा द्यायचं आहे. आणि ही जी आहे साखरपुड्याची साडी, ही साखरपुड्याची साडी आहे, ग्रीन कलरची साखरपुड्याची साडी हे करतात. आणि याचं कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर आहे, चॉकलेटी म्हणजे म्हणजे डार्क रेडमध्ये असं आहे, खूप सुंदर असं दिसतंय. पदरसुद्धा अशा पद्धतीचा आहे. तर ही साडी काहीतरी तिने अठराशे का एकोणीसशेला घेतली होती. आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज मी वर्क केला आहे थोडाफार, म्हणजे तिला जसं पाहिजे तशा पद्धतीचा इथे वर्क केला आहे. आणि बॅक साईडला असा हे बघू शकता. आणि हाताला हँड हाताला थोडाफार केला, कारण की ह्याला आधीच ऑलरेडी अशी फुलं वगैरे होती, तर त्याच्यामुळे फुलं वगैरे जर असेल तर इतकं काही काम करता येत नाही, एवढं प्रॉपरली दिसत नाही, म्हणून तिला एकदम सिम्पलमध्ये मी करण्याचा प्रयत्न केला. तर ह्या ह्याचं जे ॲरीवर्कची जी शिलाई, ॲरीवर्कचं जे मी घेणार आहे ती आहे आपली दीड हजार रुपये आणि वेगळे पाचशे रुपये आपली शिलाई वेगळी. प्रिन्सकट आहे तिची सगळी ब्लाऊज जी आहे ती प्रिन्सकट आहे. ही येल्लो कलरची साडी आहे, ह्यालासुद्धा पिको फॉल करायचा आहे. ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, ग्रीन नाही बोलू शकत, थोडासा म्हणजे असा फिरता कलर टाईप आहे.
आणि हा ब्लाऊज आहे त्याचा, ह्यालासुद्धा डिझाईन करायची. ही साडीसुद्धा तिने काहीतरी दीड ते दोन हजाराच्या दरम्यान अशी काहीतरी घेतलेली आहे. तर हे कपडा खूप सॉफ्ट आहे, कपडा खूप चांगला आहे याचा. तर ह्याचा जो हा ब्लाऊज. आणि काल रात्री माझ्याकडे एक ऑर्डर आली होती, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. अर्जंट आहे, पूजेसाठी कस्टमरला घालायची आहे. दोन ते तीन तारखेपर्यंत करायचं आहे हे काम, तिला द्यायचं आहे. हे बघा, हे प्रिंटेड आहे आणि कटोरी आहे. तर प्रिंटेडमध्ये जर असेल तर ब्लाऊजचं जे अस्तर असतं ते कशा पद्धतीचं ॲडजस्टमेंट करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा बॅक म्हणजे दोन्ही पण गले दिलेत. एक म्हणजे बॅक साईडचा जो दिला आहे ना तो, हे मेन काय असतं प्रिंटेडमध्ये ना, हाच मेन प्रॉब्लेम असतो की हे गले खूप छोटे छोटे देतात आणि कस्टमरला मोठे लागतात, पसरट लागतात, तर ही डिझाईन कधी कधी कट होऊन जाते. तर पण ह्याच्यानुसार मी कशा पद्धतीचा हा पूर्ण फायनल ब्लाऊज मी करेन हे तुम्हाला शेअर करेन नक्कीच. आणि ही जी साडी आहे हिला पिको फॉल करायचं आहे, ह्याचंसुद्धा बघू शकता मोराची डिझाईन खूप सुंदर दिसते. ह्याला हाताला सुद्धा थोडी डिझाईन आहे. हा ब्लाऊज मी कटिंग करेल तेव्हा हा व्हिडिओ नक्की शेअर करेन की कशा पद्धतीचा ॲडजस्टमेंट अस्तर वगैरे ठेवून कशा पद्धतीचं कटिंग करायचं असतं. तर हे होती नवरीची ब्लाऊज जी की मला आलेली आहेत आणि ह्याचा जो फायनली जेव्हा ऑर्डर कंप्लीट होईल त्यावेळेला मी तुम्हाला शेअर करेन. म्हणजे डे बाय डेज, एकाच दिवसामध्ये पूर्ण होऊन होणं शक्य नाही आहे, कारण की ॲरीवर्कला खूप जास्त टाईम लागतो आणि स्टिचिंगलासुद्धा, स्टिचिंगला म्हणजे एकाच कस्टमरचं घेऊन चालत नाही, कारण की ऑर्डरनुसार आपल्याला ते कंप्लीट करावं लागतं. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.